दिवस हे मोदी महाराष्ट्रामध्ये आहेत, मोदी नाशिकमध्ये आहेत. मोदी आता काही वेळात मुंबईमध्ये येत आहेत. नाशिकमधून पंतप्रधान Narendra modi अगदी थोड्याच वेळामध्ये मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. ते काही वेळापूर्वीच नवी मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. त्यावेळी त्यांच्यासोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील असल्याचं बघायला मिळालं. आता ते अगदी थोड्या वेळात नवी मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. पण आज सकाळी 10 वाजल्यापासून मोदींचा दौरा जो आहे तो नाशिकमध्ये होता. नाशिकमध्ये मोदींनी काळाराम मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं, तिथं भजन केलं. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये जाऊन मोदींनी स्वच्छता मोहीम राबवली आणि सगळ्या मंदिरांमध्ये अशा पद्धतीची स्वच्छता मोहीम राबवा असं आवाहन देखील मोदींनी केलेलं आहे. आपण बघतोय आता मोदी काही वेळात, अगदी थोड्या वेळात मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये दाखल होत आहेत. नवी मुंबईमध्ये शिवडी न्हावा शेवा सी लिंकचं, अटल सी लिंकचं उद्घाटन आणि लोकार्पण हे मुंबईच्या मोदींच्या हस्ते होणार आहे. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर लाईव्ह जोडले गेलेले आहेत. विनय, आपण बघतोय की आज सकाळपासून संपूर्ण वातावरण जे आहे ते मोदीमय आहे. मोदी सकाळी नाशिकमध्ये गेले, नाशिकमध्ये विविध उद्घाटनं त्यांनी केलेली आहेत, मंदिरांना भेटी दिलेल्या आहेत आणि आता अगदी थोड्या वेळातच मोदी हे मुंबईमध्ये दाखल होत आहेत, नवी मुंबईमध्ये येत आहेत. न्हावा शेवा जे सी लिंक आहे त्याचं उद्घाटन आणि लोकार्पण मोदींच्या हस्ते होणार आहे. आत्ताची काय स्थिती आहे, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच आपण बघू शकता की माझ्या मागे जो हा संपूर्ण जो परिसर आहे हा JNPT कडून नवी मुंबईकडे जाणारा हा महामार्ग आहे आणि तुम्ही या सगळ्या महामार्गाच्या बाजून म्हणजे डाव्या हाताने जर पाहिलं तर संपूर्ण मोदींचा एक जल्लोष, एक मिरवणूक पद्धतीने जाणार आहे. मोदींची गाडी पुढे राहणार आहे आणि त्याच्यानंतर मात्र जर डाव्या बाजूला बघितलं गेलं तर आगरी कोळी समाजाचं त्यांचं नृत्य असणार आहे. त्याचबरोबर लेझिम, ढोल ताशा, भारूड असे वेगवेगळे प्रकारचं असे नृत्य असणार आहे, वाद्यवृंद असणार आहे. संपूर्ण जल्लोष हा सगळा परिसर जो आहे एक 7-8 किलोमीटरचा परिसर आहे, हा सगळा परिसर पूर्णपणे दुमदुमणार आहे. प्रत्येक म्हणजे मुंबई असेल, ठाणे असेल, कोकण असेल, या सगळ्या पट्ट्यामधून ही लोकं आलेली आहेत. म्हणजे आगरी समाजाच्या कडून देखील मोदींचं स्वागत केलं जाणार आहे. आपण पाहिलं की मुंबई मधलं अधिराज्य ज्यांचं आहे ते कोळी समाज, या कोकण किनारपट्टीवरचा जो वर्चस्व आहे त्यांचा तो कोळी समाज, हा सगळा समाज आज पहिल्यांदा इथे मोदींचं स्वागत करणार आहे. कारण आज खऱ्या अर्थानं पंतप्रधान Narendra modi यांच्या जो अटल सेतू होतोय त्याचा लोकार्पण झाल्यानंतर मुंबईला आणि नवी मुंबईला काही अंतराने जोडलं जाणार आहे आणि त्याचमुळे हा जो सगळा पट्टा असेल म्हणजे navi mumbai असेल, उरण असेल, द्रोणागिरी असेल किंवा हे 2-3 तालुके आहेत यांचा मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होणार आहे, यांचा मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे. मुंबईला याच मार्गावरूनच म्हणजे अटल सेतूवरूनच तुम्हाला पुण्याकडे जाता येणार आहे, तुम्हाला कोकणात जाता येणार आहे आणि तुम्हाला त्याचबरोबर इकडच्या लोकांना पुण्याला देखील थेट न्हावाशेवा शिवडी पुलावरून तुम्हाला पुन्हा सीलिंकपर्यंत जाता येणार आहे. त्यामुळे हा सगळा परिसर जो आहे या परिसराचा कायापालट होणार आहे. यापूर्वी झालेला नवी मुंबईचा विकास आणि त्यामध्ये आता हा संपूर्ण होणारा MMRDAच्या माध्यमातून डेव्हलपमेंट, यामुळे हा सगळ्या परिसराला आज नवी संजीवनी मिळणार आहे. त्यामुळे इथला कोळी समाज जो आहे, इथला जो आगरी समाज आहे, इथले जे स्थानिक लोक आहेत हे मात्र आज उत्स्फूर्तपणे नरेंद्र मोदींचं स्वागत करतायत. त्याचं मागचं कारण एकच आहे, त्यांचा हेतू एकच आहे, तो म्हणजे इथली डेव्हलपमेंट. आणि हाच डेव्हलपमेंटचा जो मुद्दा पकडून भाजपने देखील आज खऱ्या अर्थानं मोदींचं स्वागत हे एक खूप मोठ्या प्रमाणात जल्लोषात केलेलं आहे. कारण मोदींनी देखील या समाजाला, इथल्या लोकांना जे काही डेव्हलपमेंटच्या माध्यमातून देत आहेत त्याचीच परतफेड म्हणून त्यांचं स्वागत म्हणून आपण त्यांचा एक जल्लोष करूया अशा हेतूने इथले सगळे लोक सगळे रस्त्यावर उतरले आहेत. मुंबईपासूनची लोक, कोळी बांधव जे आहेत ती इथे आलेले आहेत आणि ते आपलं नृत्य सादर करतायत आणि त्यांना आपली संस्कृतीचं दर्शन घडवणार आहेत.
अगदी अगदी विनय, तू ज्या पद्धतीने म्हणतोय तुझ्याकडे अजूनही येणार आहे मी, पण काही दृश्य आपण बघूयात, कारण इथे कोळी बांधव असतील, आगरी बांधव असतील, हे सगळे मोदी येणार आहेत या जल्लोषामध्ये आहेत.
सुहास,
पुन्हा आपण विनय म्हात्रेंकडे जाऊयात. आपण बघतोय की या ठिकाणी आता मोदींचं काही क्षणामध्ये आगमन होणार आहे आणि इथले आगरी समाज असेल, इथला कोळी बांधव असेल, जसं विनय तू आता म्हणालास की कोळी बांधव जे आहेत ते उत्स्फूर्ततेने मोदींचं स्वागत करतायत, याच्या मागचं जे कारण आहे की नवी मुंबईमध्ये एक वेगळ्या पद्धतीची आता एक जलद डेव्हलपमेंट होतीये. जलद डेव्हलपमेंट म्हणजे अटल सेतूचं लोकार्पण आज मोदींच्या हस्ते होत आहे. आणि आपण बघितलं विनय की MMRDA एकूणच आपण बघतोय की मुंबईमध्ये, मुंबई असेल, navi mumbai असेल, ठाणे असेल, पालघर असेल, इथला जो ट्रान्सपोर्ट आहे हा ट्रान्सपोर्ट अत्यंत वेगानं व्हावा यासाठी नवनवीन प्रकल्प या ठिकाणी सुरू केलेले आहेत आणि निश्चितच या ट्रान्सपोर्ट विकासाचा जो फायदा आहे हा कोळी बांधवांना, आगरी समाजाला होताना आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण याच्यातनं व्यापार जलद होणार आहे. विनय,
आणि नक्कीच सुहास, जर आपण पाहिलं गेलं तर एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई पुणे आणि नाशिक हा जो ट्रँग्युलर अँगल आहे, हा ट्रँग्युलर मधला हा गोल्डन ट्रँग्युलर त्याला म्हणतात आणि त्याचा केंद्रबिंदू हा पनवेल आहे. जर पनवेलमधला गोल्डन ट्रँग्युलरमधला पनवेल हा सगळ्यात महत्त्वाचा केंद्रबिंदू असल्या कारणाने त्याची डेव्हलपमेंट खूपच मोठ्या प्रमाणात होणार आहे. आता कोळी बांधव असतील, इथले स्थानिक जे असतील, इथले प्रकल्पग्रस्त असतील, या सगळ्यांची डेव्हलपमेंट एवढ्या मोठ्या प्रमाणात होणार आहे की नुसतीच नवी मुंबईच नाही आहे, तर जी तिसरी मुंबई येते ती जी म्हणजे खोपोलीपर्यंत हा जो सगळा परिसर आहे, नुसता नवी मुंबईचा बेलापूर किंवा पनवेलपर्यंत राहणार नाही, तर तो खोपोली खालापूरपर्यंत पोहोचणार आहे. याला देखील यामध्ये जोडलं गेलेलं आहे. म्हणजे मुंबईपासून तुम्ही उलव्याला आलात तर उलव्यावरून तुम्ही पनवेल आणि डायरेक्ट खोपोलीला जाऊ शकता. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट होणार आहे. म्हणजे मुंबईपेक्षा खूप मोठी दुसरी तिसरी मुंबई ही नवी मुंबईच्या ला जोडून होणार आहे. त्यामुळे इथला जो परिसर सगळा आहे त्याच्या जरी आपण पाहिला गेला तर नवी मुंबईमधला काहीसा भाग जो आहे, काहीच भाग आहे हाच फक्त डेव्हलप झाला. म्हणजे वाशीपासून बेलापूरपर्यंतचा भागच हा डेव्हलप झाला. मात्र उलवे, उरण, द्रोणागिरी आणि आणखी पुढचा पलीकडचा भाग असेल, कामोठे असतील, हे परिसर जेवढे जलद गतीने डेव्हलप व्हायला पाहिजे होते तेवढ्या जलद गतीने डेव्हलप झाले नाही आहेत. त्याचं कारण एकच होतं की दळणवळणाचं साधनं नव्हती. त्या ठिकाणी आपण जर पाहिलं गेलं तर लोकांना तिथे डेव्हलपमेंट करताना तिथे सुविधा मिळत नव्हत्या. navi mumbai महानगरपालिका झाल्यामुळे तिथल्या लोकांना सुविधा मिळाल्या, इथल्या लोकांना फारशा सुविधा मिळत नव्हत्या. आता मात्र ह्यांना सुविधा मिळणार आहेत, कारण आता हा शिवडीवरून मुंबईला हाकेच्या अंतरावरती आता उलवे आलाय, इथला उरण हा हाकेच्या अंतरावरती आल्यामुळे आणि तिथले सगळी लोक इथून थेट म्हणजे मुंबईतून थेट पुण्याला, थेट गोव्याला जाणार. त्याच्यामुळे हा सगळा परिसर जो आहे हा डेव्हलप होणार आणि इथल्या स्थानिकांना त्याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात प्राधान्य मिळणार आहे. विमानतळ येतोय, आणखीन सगळे मोठे.
नक्कीच नक्कीच आपण बघतोय विनय की एकूण तू ज्या पद्धतीने म्हणतोय एक तिसरी मुंबई आता या निमित्तानं विकसित होताना आपल्याला बघायला मिळतेय.